घरून निघताना एस एम एस लक्षात ठेवा, पोलीस विभागाचे आवाहन. घरून निघताना एस एम एसचे अर्थात सॅनिटायझर, मास्क व सोशल डिस्टन्स याचे पालन आता करावेच लागेल, अन्यथा पोलिसांकडून दंडात्मक कारवाई होणार. सध्या कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता दिग्रसकर नागरिकांनी सतर्क राहणे आवश्यक झाले आहे. ग्रामीण भागातील आपल्या नातेवाईकांना, मित्रांना सुद्धा अलर्ट करा. कोरोनाचा उद्रेक वाढत आहे, प्रशासनाला सहकार्य करा, अन्यथा मास्क न लावणे पाचशे रुपये दंड, एकापेक्षा जास्त लोकांनी एकत्र राहणे दोनशे रुपये दंड वसूल केला जात आहे. तहसीलदार राजेश वजिरे, ठाणेदार सोनाजी आमले व मुख्याधिकारी शेषराव टाले यांच्या कारवाईपासून वाचायचे असेल तर विनाकारण घराबाहेर पडू नका. जर अत्यावश्यक असेल तर मास्क लावूनच घराबाहेर पाऊल टाका, अन्यथा पाचशे रुपये दंड सोसावा लागेल. Digras Daily News चा हा विशेष रिपोर्ट. मी अभय इंगळे, दिग्रस.
दिग्रस तालुक्यामध्ये सद्यस्थितीत कोरोना ॲक्टिव्ह पॉझिटिव्ह पेशंटची संख्या ही एकशे सव्वीसपर्यंत पोहोचलेली आहे. तसेच या महिन्यामध्ये दोन मृत्यूसुद्धा कोरोनामुळे झालेले आहेत. आणि आपण बघतो गेल्या आठ दहा दिवसापासनं कोरोना पेशंटची संख्या जी आहे ती दिवसेंदिवस वाढतच आहे. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती राहील की आपण या कोरोनापासून आपला आणि इतरांचा बचाव करण्यासाठी शासनाने जे त्रिसूत्री आणि इतर नियम घालून दिलेले आहे त्याचं वेळोवेळी पालन करावं. ज्यामध्ये मुख्यतः आपण घराबाहेर पडल्यावर मास्कशिवाय घराबाहेर पडू नये, त्यानंतर गर्दीच्या ठिकाणी जायचं टाळावं, गेले तरी सोशल डिस्टन्स त्यामध्ये ठेवावं, तसेच वारंवार सॅनिटायझरने हात साफ करावे किंवा साबणाने हात धुवावे आणि आपल्याला जर काही सिम्पटम्स असतील तर लगेच आपली चाचणी करून घ्यावी किंवा आपल्या आजूबाजूला कोणी पॉझिटिव्ह पेशंट आले असतील तरीसुद्धा आपण स्वतःहून आपली जी आहे ती चाचणी करून घ्यावी आणि शासनाने जे नियम घालून दिलेले आहेत त्या सगळ्यांचा आपण पालन करावा, अन्यथा येणारी परिस्थिती गंभीर होऊन त्यापासून आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो.